राधे राधे. कशात सगळे? Varsha kaleच्या डेली ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. फायनली ती इच्छा 10 वर्षानंतर आज पूर्ण झाली. आता कोणती इच्छा म्हणसाल तर तुम्हाला समोर माहितीच पडेल. माहेरी जेव्हा गेली दिवाळीच्या वेळेस तेव्हा आईला गांजा निंतानी मदत केली होती. हा तेव्हाचा व्हिडिओ आहे. लग्नाआधी शेतामध्ये न जायला आवडणारी मात्र आता लग्नानंतर आवर्जून शेतामध्ये काम करायला आवडतं. असो, आजचा विषय असा होता की खूप दिवसापासून आमच्या आईंची इच्छा होती की घरामध्ये फोटो फ्रेम करून आणायची होती. म्हणजे त्यांचा आमच्या लग्नामधील जो लुक होता, लुगड्यावरचा लुक होता, तर त्याची फोटो फ्रेम त्यांना करायची होती. पण त्याचा काही मुहूर्त लागला नाही. फायनली तो मुहूर्त आला. लगेच आमच्या चेतूभाऊ घरी बोलून घेतला. आल्यानंतर लगेच त्यांनी फोटो फ्रेमचं माप वगैरे घेतलं आणि सेंटरमध्ये फोटो वगैरे लावून देऊ म्हटले. आता एक फोटो म्हणता म्हणता 3-4 फोटो कसे वाढले काही समजलं नाही. त्यांच्या फॅमिलीसोबत आमच्याही फॅमिली फोटोचा योग आला आणि सगळ्यांच्या फॅमिली फोटो करून घेतले. आता असो, आमच्या बाईचं म्हणणं होतं की मलाही माझाही फोटो फ्रेम हवा होता, पण तिला सांगितलं की तुझ्या बड्डेला तुझा स्पेशल फोटो करून आपण लावू. मग बाई माझी कशी तरी शांत झाली. आणि इथं पाहू शकता मधामध्ये सेंटरमध्ये आईबाबांचा फोटो लावून घेतला होता. आणि आईबाबांचा फोटो लावल्यानंतर खाली आमच्या दोघांचे दोन्ही फॅमिलीचे काका काकूचा आणि आमचा फोटो लावला होता. असो, त्याच आठवणी आपण ज्या फोटोकडे पाहतो त्या जुन्या आठवणी ताज्या होतात. भिंतीवर बसाल बाकीच्या भिंतीवर तर दोन्ही भिंतीकडून आमच्या एकाला खिडकी होती आणि दोन भिंतीवर शोकेस काढले. शोकेस काढल्यामुळे इकडच्या भिंतीला काही लावण्यात आलं नाही. सासूबाईंचं म्हणणं होतं की जे इकडची भिंत आहे तिकडे अजिबात त्याला काही छेडछाड करायचं नाही, कारण की हनुमानजीचं तोंड असं दक्षिणमुखी असतं, त्यामुळे आम्ही इकडे काही हात लावला नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार फोटो वगैरे लावल्यास अखेर त्यांना जे हवं होतं ते पूर्ण झालं. पाहू शकता अशा प्रकारे फोटो फ्रेम तयार करून आणल्या होत्या आणि भिंतीवर लावल्या. कशा वाटल्या कमेंट करून सांगा. टाटा बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.